समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
आपल्या कार्यकाळामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हिताला सर्वोच्च प्राधान्य दिलं जाईल, असं प्रतिपादन खटाव तालुक्याचे प्रभारी कृषी अधिकारी AS Raut यांनी व्यक्त केलं आहे. PM किसान योजना आणि कृषी विभागाच्या अडचणी संदर्भात खटाव तालुका सोशल फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी श्री राऊत यांची भेट घेतली. यावेळी श्री राऊत बोलत होते. ते म्हणाले, आजपर्यंत आपण कृषी विभागात वेगवेगळ्या पदावर काम केलंय, त्यामुळे आपणास सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या छोट्या मोठ्या प्रश्नांची चांगलीच जाण आहे. शासनाच्या वेगवेगळ्या योजनांचा लाभ शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवण्यास आपले प्राधान्य राहणार आहे. दैनंदिन काम करताना कार्यालयात येणाऱ्या प्रत्येक शेतकरी तसेच सामाजिक कार्यकर्त्यांच्या अडचणी जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतो. डाटा ऑपरेटर आणि अन्य तांत्रिक अडचणींमुळे PM किसानच्या काही लाभार्थ्यांना अडचणींना सामोरे जावे लागत होते. मात्र आपण या अडचणीवर मात करून व्यक्तिशः लक्ष घालून गतिमानता आणण्यासाठी प्रयत्न करत आहोत. यावेळी त्यांनी अनिकेत धुमाळ आणि भाग्यश्री देशमुखे या दोघांची PM किसानसाठी खास डाटा ऑपरेटर म्हणून नियुक्ती केल्याची माहिती श्री राऊत यांनी दिली. फाउंडेशनचे कार्याध्यक्ष विजयराव शिंदे म्हणाले, ज्या ठिकाणी प्रशासकीय कामात अडचणी येतात त्या संबंधितांना सांगून देखील सुधारणा होत नसेल तर चळवळीतील कार्यकर्त्यांना आंदोलन करायला भाग पडते. तर काही कार्यालयात चांगले काम होत असेल तर त्याला पाठबळही देण्याची खटाव तालुक्याची परंपरा आहे. श्री राऊत यांनी सकारात्मक भूमिका घेऊन कामास प्रारंभ केल्यानं त्यांना कोणत्याही अडचणी येणार नाहीत. यावेळी झालेल्या चर्चेमध्ये धनंजय क्षीरसागर, अनिल साठे यांनीही सहभाग घेतला. बैठकीस रमाकांत बागल, सोमनाथ साठे, नितीन राऊत, आकाश यादव आदी उपस्थित होते.
पूर्वी त्याला पैसे आले होते, एक हप्ता, 2 हप्ता, 4 हप्ते, 12 हप्ते, 15 हप्ते आले होते, पण त्याचं खातं बंद आहे. त्यांनी आमच्याकडं हार्ड कॉपी कागदपत्र आणून द्यायची आमच्याकडे. हार्ड कॉपी म्हणजे हे असे कागद. आता त्यांची आपण अपलोड करा म्हणतो, त्याला सॉफ्ट कॉपी मागायची. त्या माणसाने आमच्याकडे यायचंच नाही. सॉफ्ट कॉपी डाउनलोड करायची आम्हाला दिसते. म्हणून हे झालं, ज्याला अकाउंट नव्हतं किंवा ज्याला एकही हप्ता आला नव्हता पण तो भराय गेला की रजिस्टर आहे म्हणताय, त्यांनी हे करायचं. आणि ज्याला एक हप्ता ते 15 हप्त्यापर्यंत हप्ते आले होते आणि आत्ता बंद आहे, त्यांनी सातबारा, खाते उतारा, 2019 पूर्वीचा फेरफार, रेशन कार्डची झेरॉक्स, बँक अकाउंटची झेरॉक्स आणि रेशन कार्डवर जेवढे 18 वर्षाच्या आतील आहेत त्यांच्या पती पत्नीची आधार कार्डची झेरॉक्स स्कॅन करून एकाच पानावर सगळ्या केल्या तरी चालते, 4 असो, 2 असो, 10 असो. सर्व हे काय करतो, ई सेवा केंद्राला पेपर नाही आहे त्यांच्याकडे पैसे घेऊन शक्य आहे. म्हणून पती पत्नी आणि 18 वर्षाच्या आतील जेवढी मुलं आहेत तेवढ्यांची एकाच पेजवर आधार कार्डची स्कॅन केलेली झेरॉक्स एवढं आमच्याकडे घेऊन यायचं आणि आम्ही ते पाठवतो. आता त्याच्या ऍक्विजिशनची प्रोसिजर कशी आहे, आम्ही तो पात्र, आम्ही त्याची पात्रता आणि त्याच प्रस्तावात तेवढे डॉक्युमेंट अपलोड करायचे.
आता ते दोन स्टेजेस आहेत. एक ह्यांनी आता दाखवलं की नाही, त्याच्यात त्यांनी फक्त डॉक्युमेंट अपलोड करायचे, 3 डॉक्युमेंट, आणि ते आमच्याकडे
हा. हा. आता हे बघा, फेरफार 19 पूर्वीचा फेरफार.
ती केस कशी आहे ती बघा. 2019 रुपयाची
हा, आणि एक महिन्याच्या 7/12, 3 महिने.
7/12 करंट, एक महिना नाही, 3 करंट म्हणलंय आपण तिथं 3 महिने.
बरोबर, 3 महिने. किती मेसेज पाठवला त्यांनी एक महिन्याच्या आत. आणि पती पत्नी आधार कार्ड वारस.
मेसेज कुठल्या तालुक्यात? चुकीचा मेसेज नाही नाही, थांबा थांबा.
जनरल कुठल्या तरी ग्रुपला हा.
आपल्या तालुक्यातला आहे का बघा त्याचा एवढी बरोबर.
अहो साहेब, मला एक सांगा, गेली 6 महिने 15-16 हजार शेतकरी वेटिंगवर होते आणि हे काम समजा आम्ही चळवळ उभारली, आम्ही आंदोलन केलं किंवा करण्याची वेळ तुम्ही येऊन दिला आणि तुम्ही हे निकाली काढता तर तुमचं आम्हाला कौतुकच करावं लागेल.
महिना ते दीड महिना, एक महिना ते दीड महिना ही सगळी लोक ऍक्टिव्ह असतात, ही मूळ प्रवाहात आपल्या येतील.
हे पुढचे ऍक्टिव्ह असल्यानंतर चांगली गोष्ट होते ना.
आणि त्याच्यात जे खरंच अपात्र आहे ते आपण मी स्पष्ट शब्दात सांगतो लोकांना, तुम्ही अपात्र आहे, स्पष्ट शब्द.
आमचं तुम्हाला 100% चांगल्या कामाला सहकार्य राहील. चूक असेल तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू.
चूकच म्हणलं पाहिजे, नाही चूकच म्हणलं पाहिजे.
किती? 15 ते 16 हजार. मग आता आज आता तुम्ही ह्या 2-3 दिवसात किती म्हणजे साधारण मार्गी लावताय?
दोन ह्या 15-16 हजारातले ह्या 2-3 दिवसात 4 दिवसात एकही प्रकरण मार्गी लागणार नाही.
15 ते 16 हजार.
हो, काय काय असते गंमत सांगतो. आपण तालुक्याचा अप्रुव्हल देऊन आपण त्याला जिल्ह्याच्या अप्रुव्हलला पाठवायचं आणि जिल्हा आयुक्तालयाकडे देतो, आयुक्ताकडे ते मंजूर होऊन येतं आपल्याला आणि ते चालू होतं. आत्ता एक हप्ता सुटण्याची शक्यता आहे 2-3 दिवसात, म्हणून पुन्हा एकदा आयुक्तालयानं हे दुरुस्त्या हे ते सगळं होल्ड करून ठेवलंय कोणी स्टेट लेवल, ते 2 ते 3 दिवस.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी आकाश यादव, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.